रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना रामकृष्ण हरी. आज माऊलींची पालखी नातेपुते या ठिकाणी मुक्कामी आहे आणि वारकरी बघा पुढे चाललेले आहेत. नातेपुते आता आपण उभा आहे या ठिकाणापासून नातेपुते एक दोन किलोमीटर अंतरावर पुढे आहे. या ठिकाणी एक उड्डाणपूल आहे, त्या उड्डाणपुलावर आपण थांबलेलो आहोत. पलीकडून बघा माऊलींचा पालखीरथ येणारा रस्ता आहे. हा नवीन रोड झालेला आहे, त्यामुळे या मार्गावरून माऊलींची पालखी येत नाही. पलीकडे जे चाललेले आहेत बघा वारकरी, त्या रस्त्याने माऊलींची पालखीरथ येत असतो. या ठिकाणी बघा पलीकडं वाहनांची वाहनांकरता रस्ता ठेवलेला आहे. या बाजूनेही काही वाहनं चाललेली आहेत. वारकरी या खाल्ल्या रस्त्याने सुद्धा चाललेले आहेत आणि त्या बाजूने सुद्धा चाललेले आहेत. आपण पलीकडे जाऊन पाहूया. पालखी मार्गावर बघा आळंदी पंढरपूर पायीवारी सोहळ्यातील वारकऱ्यांचे हार्दिक स्वागत. झणझणीत तेलवांगी आणि खरडा भाकरीचे मोफत वाटप. आयोजक अर्जुन तुकाराम निगडे, अशोक श्रीपती कदम अंबरनाथ, प्रदीप पवार, सूरज पवार उपसरपंच तडसर, सह आयोजक मानस दातार, मंगेश पाडगावकर, राजकुमार पुंडलिक मिस्त्री, अंबरनाथ ग्लोबल लाईट, विटा सूल नाना मोरू चिंचोलीवार पोलीस पाटील व सरपंच ग्रामस्थ मंडळ तडसर, तडसर तालुका कडेगाव जिल्हा सांगली यांच्यातर्फे
कानडा राजा पंढरीचा, पंढरीचा कानडा वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार ज्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
तेलवांगी.
निराकार तो निर्गुण ईश्वर असा प्रकटला कसा विटेवर, निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला साविटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा
सुंदर असा अभंग म्हणत आहेत माऊली. या ठिकाणी बघा वारकरी बघा. डॉक्युमेंटरी मराठी, डॉक्युमेंटरी मराठी
हा नाम्याची खीर चाखतो, जोखोबाची गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो, जोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा
पुण्यात हो पाठवायला का नंबर घ्या की सत्त्याण्णव बासष्ट
ते बातमी आहे माझी.
हा परमात्मा,
हा, हे कोणचं आहे? मुक्तागिरी.
मुक्तागिरीला आहे, सातारा.
पुरंदराचा हा परमात्मा,
आपल्या यूट्यूबला येणार व्हिडिओ,
हा
वाली
यूट्यूबला व्हिडिओ येईल.
हा येणार का?
दामाजीचा
हां,
मला जरा संध्याकाळी टाकाल का मग?
संध्याकाळी नाही, उद्या येईल.
उद्या येईल का?
नंबर माझा घ्या, सत्त्याण्णव बासष्ट अठरा तीस
सत्त्याण्णव बासष्ट अठरा तीस
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
हां, सेव करा.
चौपट.
आणि माझ्या आता माझ्या फोन करू नका, काय व्हिडिओ चालू आहे. <laughs> हां,
हा बस नाही करत तुम्हाला हे पाठवतो बातम्या आलेल्या.
तुम्ही काढलेले असतात का?
हो हो, तुम्हाला मालकाची गाभमेट घालून देतो.
तुम्ही पत्रकार आहे बघा. कोण
या त्यांची बाईट घ्यायची पाहिजे तर दोन मिनटं या की.
नाही असू द्या, नाही असू द्या, तेवढं आहे ब बर्फ असतं ही बरं का.
दोन मिनटं बा भेट घालून देतो या.
हे अन्नदान हे मोठं आहे का हो? <laughs> अन्नदानासारखं पुण्य
काका, हो काका, एक मिनिट.
बाबा. हा, रामकृष्ण हरी माऊली.
हो जरा इकडे तोंड करा सगळे. दोन मिनिट दोन मिनिट इकडे तोंड करा.
हा, दादा पत्रकार आहेत म्हणले, दा मुलाखत घ्यावायच म्हणले.
हे सगळे हे सगळे मित्रमंडळ म्हणून करतात ते अन्नदानात सगळे मित्रमंडळ करतात.
बघा अन्नदानाचं. हा, काय मेनू आहे आजच्याला?
हा
अन्नदानाचा मेनू काय आहे?
मेनू वांग भाकरी.
हां हां, किती किती वार करायला पुरेल असं आहे?
वांग भाकरी खरडा. सात हजार भाकरी असतात.
सात हजार भाकरी. जास्त होऊ शकता, जास्त लोकांना मिळणार त्यापेक्षा.
हा हो.
सात हजार. ओके. आपलं नाव सांगा माऊली, नाव सांगा आपलं.
नाव प्रदीप पवार.
हां, गाव?
सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव जवळ तडसर.
कडे कडेगाव, कडसर.
तडसर.
हां, ओके.
हा हे
अंब
हे अंबरनाथचे आम्ही सगळे मित्रमंडळी
अंबरनाथ वरून
अंबरनाथ,
आहे.
अंबरनाथ मुंबई. रामकृष्ण हरी माऊली. आपलं डॉक्युमेंटरी मराठी, डॉक्युमेंटरी मराठी. या ठिकाणी बघा अन्नदानाचं काम चालू आहे.
बरं का, माझा नंबर येईल तुम्हाला पाचशे पंचावन्न तेहतीस शेवट आहे.
नाही शेवट आहे का? चालेल. काय सांगताल याबद्दल, या सोहळ्याबद्दल काय सांगताल?
हा त्याबद्दल काय नाही, गेली सोळा सतरा वर्ष चालू आहे हा उपक्रम अन्नदान.
म्हणजे हे अन्न अन्नदानाचं.
आणि गावातल्या संपूर्ण गावात धान्य वाटलं म्हणजे पीठ वाटलं जातं.
हां
आणि प्रत्येक गावातली महिला पीठ ती ती भाकरी करून संध्याकाळी बारा वाजता देते.
बघा,
बारा वाजता सगळ्या भाकरी गोळा केली की त्यातून दुसऱ्या दिवशी सकाळी आणल्या जातात.
मग किती गावातून होतो गोळा ही?
नाही एकाच गावात तडसर आणि कडेगावचे व्यापारी असोसिएशन म्हणजे यांच्या मार्फत हे होत.
एकाच. हां हां, चांगला कार्यक्रम आहे. हा, धन्यवाद माऊली.
हा
घ्या जेवण करून घ्या.
नाही जेवलो, नाही नाही जेव नाही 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 असं.
अहो घ्या ना थोडं भाकरी वांग घ्या.
बघा वारकरी मंडळी अन्नदानाचा घेत आहेत.
वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना काठी, वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना काठी, नंदा घरच्या गाई हाकीशी गोकुळी यादवा.
<laughs> काय जेवण चाललंय तुमचं? ओके, धन्यवाद माऊली. सात हजाराच्या आसपास वारकऱ्यांना या ठिकाणी अन्नदान होत आहे आणि माऊलींचा अभंग चालू आहे म्हणतात. <laughs> चला रामकृष्ण हरी माऊली. या ठिकाणी बघा वारकरी.
माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
रामकृष्ण हरी माऊली.
वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा बळविशी कौरवा.
आले माऊलींचा अश्वाला,
माधवा तुझ्या नामात रे गोडवा,
माऊलींचा अश्वा येत आहे. रामकृष्ण हरी माऊली,
तुझ्या नामात रे गोडवा.
रामकृष्ण हरी माऊली. <laughs> माऊलींच्या रथामागे दिंडी क्रमांक पंचवीस. माऊलींच्या रथापुढे दिंडी आहेत. रामकृष्ण हरी माऊली. माऊली. माऊलींच्या रथापुढे दिंडी क्रमांक तेवीस. माऊलींचा येण्याचा टाइम होत आहे. सावकाश सावकाश. दिंडी क्रमांक बावीस माऊलींच्या रथापुढे.
अंगामध्ये पितांबर पिवळा,
आता माऊलींचं स्पीड खूप वाढलेलं आहे चालण्याचं. चोवीस.
अंगामध्ये पितांबर पिवळा,
आपल्याला एक कमेंट आली होती व्हिडिओमध्ये की माऊलींच्या रथापुढे दिंडी क्रमांक एकवीस, तर हा दिंडी क्रमांक एकवीस आहे. दिंडी क्रमांक एकवीस माऊलींच्या रथापुढे.
एकवीस एकवीस माऊलीच्या रथा पुढे.
दिंडी कोणाची आहे?
सातारकर नात्याबा घोरपडे, सातारकर नात्याबा घोरपडे, दिंडी क्रमांक एकवीस,
हा हा दिंडी क्रमांक एकवीस. किती वारकरी आपल्या दिंडीमध्ये?
एकशे तीस आहेत.
एकशे तीस वारकरी आहेत.
हां,
आजचा मुक्काम
मा नातेपुत्याला आहे.
नातेपुते. हा, उद्या माळशिरस.
उद्या माळशिरस.
वा वा वा, माळशिरस. वा वा वा. ते आपल्याला कमेंट आली की दिंडी क्रमांक एकवीस मधील आहे ना वारकऱ्यांशी संवाद साधा म्हणून.
हां
<laughs> आपलं नाव?
हां हां. काशीनाथ शिंदे, तालुका जावली, जिल्हा सातारा.
हा, जावली तालुका, सातारा जिल्हा, बरोबर आहे. सावकाश सावकाश माऊली, माऊली सावकाश, माऊली सावकाश, माऊली कुस्त्यामध्ये.
एक ते सत्तावीस दिंडे पुढे असतात रथा पुढे.
हा
आपले ते रायाच्या पुढं पुढच्या दिंड्या आपल्या.
हा, चला. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दिंडी क्रमांक वीस माऊलींच्या रथापुढे. दिंडी क्रमांक एकोणीस माऊलींच्या रथापुढे.